नमस्कार मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेकरता फॉर्म भरण्यासाठी वेबसाईट पोर्टल चालू झाले आहे, ज्यामुळे तुम्ही आता लॅपटॉप अथवा कॉम्प्युटरवरूनही हा फॉर्म भरू शकणार आहे. यामध्ये आधारच्या ओ टी पीची गरज पडणार नाही. तर हा अर्ज वेबसाईटवरून कसा भरायचा याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया ही व्हिडिओ. आपल्याला माझी लाडकी बहीणच्या या पोर्टलवर यायचं आहे. याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पोर्टल ओपन केल्यावर अशा प्रकारे पेज दिसून येईल. यामध्ये अर्ज करण्यासाठी आपल्याला येथे वरती अर्जदार लॉग इन वरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यावर असे लॉग इनचे पेज ओपन होईल. आपण जर रजिस्टर केले असेल तर यामध्ये मोबाईल नंबर व रजिस्टर करताना जो पासवर्ड दिला असेल तो पासवर्ड व खाली कॅप्चा टाकून या लॉग इन बटनावर क्लिक करून लॉग इन करू शकता. आणि जर आपण अजून या पोर्टलवर रजिस्टर केले नसेल तर यामध्ये लॉग इन करण्यासाठी आपल्याला प्रथम रजिस्टर म्हणजेच नवीन अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. याकरता खाली don't have account, create अकाउंटचा पर्याय असेल, यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर साइनअपचे पेज ओपन होईल. मित्रांनो, हे रजिस्ट्रेशन लाभार्थी महिलेच्या नावेच केले पाहिजे असे नाही. आपण कोणत्याही महिलेच्या नावे रजिस्ट्रेशन करून अकाउंट तयार करू शकता व या अकाउंटमधून आपण एकापेक्षा अधिक लाभार्थी महिलेचे अर्ज करू शकता. तर यामध्ये सर्वप्रथम आपलं आधार कार्डवर जसे नाव आहे तसे पूर्ण नाव येथे टाईप करा. खाली मोबाईल नंबर विचारला आहे, तिथे मोबाईल नंबर टाईप करा. खाली पासवर्डमध्ये तुम्हाला जो हवा तो एक स्ट्रॉंग पासवर्ड तयार करा व तो पासवर्ड येथे टाईप करा. तोच पासवर्ड खाली कन्फर्म पासवर्डमध्ये टाईप करा. आणि आता डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करण्याचा पर्याय असेल, तुमचा जो जिल्हा असेल तो येथे सिलेक्ट करा. खाली तालुका सिलेक्ट करा. यानंतर तुमचं गाव सिलेक्ट करा. आता खाली तुमचं गाव नगरपालिकेत आहे की महानगरपालिका आहे ते सिलेक्ट करा. हे सिलेक्ट केल्यानंतर जर गावात वॉर्ड असतील तर येथे दाखवतील, यातील वॉर्ड सिलेक्ट करा. जर तुमचं नगरपालिका अथवा महानगरपालिका नसेल, ग्रामपंचायत असेल तर लागू नाही हा पर्याय सिलेक्ट करा. आता खाली ॲथोरायझेशन पर्सनमध्ये तुम्ही कोण आहात, सामान्य महिला आहात, ग्रामसेवक आहात, अंगणवाडी सेविका आहात की तुमचं सेतू सेंटर आहे, जे असेल ते सिलेक्ट करा. जर तुम्ही अंगणवाडी सेविका सिलेक्ट केला तर खाली तुमचा अंगणवाडी सेविकाचा जो नंबर असेल तो येथे टाईप करा. अशा प्रकारे जो योग्य पर्याय असेल तो सिलेक्ट करून नंबर टाईप करून घ्या.
जर तुम्ही सामान्य महिला असाल तर सामान्य महिला म्हणजेच जनरल वुमन हा पर्याय सिलेक्ट करा. तुम्हाला कोणताही नंबर टाकावा लागणार नाही. आता खाली टर्म कंडिशन ॲग्री करा व कॅप्चा नंबर असेल तो टाईप करा व खाली साइन अप पर्यायावर क्लिक करा. क्लिक केल्याबरोबर अशा प्रकारे sign up success, please verify अकाउंटचा message दिसून येईल. तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी आला असेल तो येथे टाकून घ्या. खाली कॅप्चा असेल तो टाईप करा व व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करा. ओ टी पी व्हेरीफाय होईल आणि लॉग इन सक्सेसचा मेसेज दिसून येईल व लॉग इन करण्याचे पेज ओपन होईल. येथे तुमचा मोबाईल नंबर व रजिस्टर करताना दिलेला पासवर्ड टाकून घ्या. कॅप्चा टाईप करून घ्या व लॉग इन वर क्लिक करा. क्लिक केल्यावर लॉग इन सक्सेसचा मेसेज दिसून येईल व असे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये आपल्याला जर भाषा चेंज करायची असेल तर येथे वरती आपण इंग्लिश अथवा marathi हवी ती भाषा सिलेक्ट करू शकता. आपण marathi भाषा सिलेक्ट केला तर अशा प्रकारे भाषा बदल झालेला दिसून येईल. यामध्ये आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज हा पर्याय दिसून येईल. यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार नंबर विचारला असेल. यामध्ये तुम्ही आता ज्या लाभार्थी महिलेचा अर्ज करणार आहात त्या लाभार्थी महिलेचा आधार नंबर टाईप करायचा आहे. खाली कॅप्चा टाईप करायचा आहे. आता खाली व्हॅलिडेट आधारचा पर्याय असेल. मित्रांनो, पहिल्या प्रक्रियेत यामध्ये ओ टी पीचा पर्याय होता, तो आता रद्द केला आहे. त्यामुळे लाभार्थी महिलेच्या मोबाईलवर कोणताही ओ टी पी आता येणार नाही. तर फक्त व्हॅलिडेट आधारवर क्लिक करून आपण आता फॉर्म भरू शकता. तर मी येथे व्हॅलिडेट आधारवर क्लिक करतो. आपण पाहू शकता कोणत्याही ओ टी पीची गरज लागली नाही. डायरेक्ट रजिस्ट्रेशन अर्ज ओपन झालेला दिसून येईल. यामध्ये सर्वात प्रथम महिलेचे आधार कार्ड प्रमाणे जसं नाव आहे तेच नाव येथे इंग्लिशमध्ये टाईप करायचं आहे. मित्रांनो, आपण अर्जाची भाषा marathi केली असली तरी अर्जामधील माहिती आपल्याला इंग्लिशमध्येच भरायची आहे. तर आधार कार्ड प्रमाणे संपूर्ण नाव येथे टाईप केल्यानंतर आता खाली वडील अथवा पतीचे नाव सिलेक्ट करायचे आहे. अविवाहित महिला असेल तर वडील सिलेक्ट करा आणि जर विवाहित महिला असेल तर पती सिलेक्ट करा व त्याप्रमाणे पतीचे अथवा वडिलांचे नाव येथे टाईप करा. आता खाली महिलेचे लग्नापूर्वीचे नाव विचारले असेल. यामध्ये महिला विवाहित असेल तर लग्नापूर्वीचे पूर्ण नाव टाईप करा आणि जर अविवाहित असेल तर ब्लँक ठेवा. आता खाली वैवाहिक स्थिती काय आहे, विवाहित आहे की अविवाहित आहे की विधवा आहे, घटस्फोटित आहे असे पर्याय असतील. यापैकी योग्य पर्याय सिलेक्ट करा. आता पुढे जन्मतारीख सिलेक्ट करण्याचा पर्याय असेल. यामध्ये येथे कॅलेंडरचा पर्याय असेल, यावर क्लिक करून तुमची योग्य ती जन्मतारीख सिलेक्ट करा. मित्रांनो, लक्षात ठेवा, आधार कार्डवर सुद्धा तुमची तीच तारीख असली पाहिजे. खाली आपण महाराष्ट्रात जन्माला आहात काय असे विचारले असेल. आपला जन्म महाराष्ट्रात झाला असेल तर होय अथवा नाही करा. तुम्ही नाही केला तर तुमचा जन्म ज्या राज्यात झाला आहे ते राज्य तुम्हाला येथे सिलेक्ट करायचं आहे. होय केला तर काही सिलेक्ट करण्याची गरज पडणार नाही. आता खाली अर्जदाराचा सध्याचा पत्ता आणि इतर माहिती आपल्याला भरायची आहे. तर प्रथम तुमचा म्हणजेच लाभार्थी महिलेचा सध्याचा जो पत्ता असेल तो संपूर्ण पत्ता यामध्ये टाईप करून घ्या. समोर पिनकोडचा पर्याय असेल, यामध्ये तुम्ही राहत असलेल्या एरियाचा पिनकोड टाईप करून घ्या. आता खाली तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा, तालुका निवडा, तुमचं गाव सिलेक्ट करा. आता तुमच्या गावात नगरपालिका आहे की महानगरपालिका आहे ते सिलेक्ट करा. यातील काही नसेल तर लागू नाही हा पर्याय सिलेक्ट करा. नगरपालिका अथवा महानगरपालिका सिलेक्ट केल्यानंतर जर त्या ठिकाणी वॉर्ड असतील तर वॉर्ड सिलेक्ट करण्याचा पर्याय असेल तर वॉर्ड सिलेक्ट करा. जिथे वॉर्ड नसतील तिथे हा पर्याय दिसणार नाही. आता खाली तुमचा मतदारसंघ सिलेक्ट करायचा आहे. तुमच्या मतदान ओळखपत्रावर याची नोंद असणार आहे. जर तुम्हाला माहिती नसल्यास तुमच्या आसपास राहणाऱ्या व्यक्तीला विचारून आपण तो सिलेक्ट करून घ्या. आता मोबाईल नंबरचा पर्याय असेल, यात ज्या लाभार्थी महिलेचा तुम्ही अर्ज करताय त्या महिलेचा मोबाईल नंबर येथे टाईप करा. यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, घेत असाल तर होय करा. लक्षात ठेवा, पंधराशे रुपये अथवा त्यापेक्षा जास्त रकमेचा आर्थिक लाभ तुम्ही घेत असाल तर या योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. यामुळे पंधराशे रुपयापेक्षा कमी रकमेचा लाभ घेत असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. तुम्ही होय केले तर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेता त्या योजनेचे नाव व लाभ घेत असलेली रक्कम येथे आपल्याला नोंद करायची आहे. जर लाभ घेत नसाल तर नाही करा. आता खाली अर्जदाराचे म्हणजेच लाभार्थी महिलेचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील येथे नोंद करायचा आहे. यामध्ये प्रथम आहे अर्जदाराच्या बँकेचे पूर्ण नाव, तर बँकेचे पूर्ण नाव येथे इंग्लिशमध्ये टाईप करा. यानंतर बँक खातेधारकाचे नाव म्हणजे येथे तुमच्या बँक पासबुकवर जसे नाव आहे त्याप्रमाणे अर्जदार महिलेचे पूर्ण नाव येथे टाईप करा. बँकेचा खाते क्रमांक टाईप करा व तोच खाते क्रमांक पुन्हा एकदा येथे टाईप करून कन्फर्म करायचा आहे आणि शेवटी बँकेचा I F S C code type करा. मित्रांनो, ही माहिती काळजीपूर्वक भरून घ्या. आता खाली विचारले आहे की बँक खाते आधारशी जोडले आहे का आणि जर जोडले नसेल तर आधारशी जोडून घ्या असे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, हे फार महत्त्वाचं आहे, कारण जर बँक खाते आधार कार्डशी जोडले नसेल तर तुम्हाला पैसे मिळू शकणार नाहीत. याकरता ते जोडून घ्या. येथे तुम्हाला होय करायचं आहे. हे केल्यानंतर खाली कागदपत्रे अपलोड करण्याचा पर्याय असेल. यामध्ये पहिला असेल आधार कार्ड. आपल्याला आधार कार्डच्या दोन्ही बाजू येथे अपलोड करायचे आहेत. येथे पाहू शकता फाईल साईज दिली आहे. आपण कमीत कमी पन्नास के बी व जास्तीत जास्त पाच एम बी पर्यंत फाईल अपलोड करू शकता. आधार कार्ड समोरील बाजूच्या अपलोड बटनावर क्लिक करून आधार कार्डची पुढील बाजू अपलोड करून घ्या. फाईल अपलोड झाल्यावर असा फाईल अपलोड सक्सेसफुलीचा मेसेज दिसून येईल. आता येथे व्ह्यू फाईलचा पर्याय दिसून येईल. यावर क्लिक करून आपण अपलोड केलेली फाईल चेक करू शकता. अशाच पद्धतीने आधार कार्डची मागील बाजू अपलोड करून घ्या. आता खाली अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करण्याचा पर्याय असेल. आपल्याकडे अधिवास म्हणजेच डोमिसाईल प्रमाणपत्र नसेल तर काही घाबरण्याचे कारण नाही. तुम्ही पुढील चार पैकी कोणतेही एक डॉक्युमेंट अपलोड करू शकता. तुम्ही जन्म दाखला अथवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड यापैकी आपल्याकडे असणारे कोणतेही एक डॉक्युमेंट अपलोड करू शकता. यामध्ये आपण पाच एम बी पर्यंतची जे पी जी अथवा पी डी एफ फाईल सुद्धा अपलोड करू शकता. अपलोड केलेली फाईल जर तुम्हाला चेक करायची असेल तर तुम्ही व्ह्यू फाईलवर क्लिक करून ती पाहू शकता. आता खाली तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे काय असे विचारले असेल तर होय करा आणि जर नसेल तर नो करून तुम्हाला चालूचा उत्पन्नाचा दाखला म्हणजेच तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला जोडावा लागेल. जर रेशन कार्ड असेल तर होय करा. होय केल्यावर अशा प्रकारे दोन पर्याय दिसून येतील. यातील पहिला पर्याय आहे ज्यामध्ये रेशन कार्डच्या पहिल्या पानाची कॉपी म्हणजेच ज्यावर कुटुंब प्रमुखाचं नाव असतं ते पेज अपलोड करायचं आहे आणि दुसऱ्या पर्यायात रेशन कार्डची मागील बाजू म्हणजेच ज्यावर कुटुंबातील सर्व सदस्यांची नावे असतात ते पेज स्कॅन करून अपलोड करायचं आहे. यानंतर हमीपत्र आपल्याला अपलोड करायचं आहे. हमीपत्र आपल्याकडे नसेल तर येथे डाउनलोडचा पर्याय आहे, येथून आपण ते डाउनलोड करू शकता अथवा याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. यामध्ये वर दिलेले पॉइंट आहेत त्या सर्व पॉइंटवर टिक करायचं आहे आणि तुमचं नाव आणि सही करून ते येथे अपलोड करायचे आहे. आता बँक पासबुकचा पर्याय असेल, यामध्ये तुमच्या बँक पासबुकच्या पहिल्या पानाची म्हणजेच ज्यावर तुमचा फोटो व तुमचे डिटेल असतील ते पेज आपल्याला अपलोड करायचं आहे. मित्रांनो, आपण येथे पाहू शकता याला स्टार मार्क नाही आहे, म्हणजेच हे कंपल्सरी डॉक्युमेंट नाही आहे. यामुळे आपल्याकडे पासबुकची प्रत असेल तर अपलोड करा, अन्यथा ते ब्लँक राहू द्या. माझ्याकडे पासबुक असल्याने मी येथे हे अपलोड करून घेतो आणि आता शेवटी अर्जदाराचा फोटो येथे अपलोड करायचा आहे. फोटो तुम्ही स्कॅन करून अपलोड करू शकता अथवा येथे कॅमेराचा पर्याय आहे, यावर क्लिक करून कॅमेरामधूनही फोटो काढू शकता. अशा प्रकारे सर्व कागदपत्रे अपलोड झाल्यावर खाली हमीपत्र सबमिट करायचं आहे. याकरता येथे टिक करा. अशा प्रकारे हमीपत्र ओपन होईल. स्वीकारावर क्लिक करा. अशा प्रकारे सर्व माहिती व डॉक्युमेंट अपलोड झाल्यावर येथे सबमिट व सेव्ह ॲज ड्राफ्टचा पर्याय असेल. आपल्याकडे एखादे डॉक्युमेंट नसेल तर आपण सेव्ह ड्राफ्ट करून अर्ज सेव्ह करून ठेवू शकता व पुन्हा नंतर भरू शकता. अथवा जर तुमची सर्व माहिती भरून व डॉक्युमेंट अपलोड करून झाले असतील तर सबमिटचा पर्याय असेल, यावर क्लिक करा. तुम्ही भरलेली सर्व माहिती अशा प्रकारे दिसून येईल. ती सर्व माहिती व्यवस्थित चेक करून घ्या. येथे व्ह्यू फाईलवर क्लिक करून सर्व डॉक्युमेंट पुन्हा एकदा चेक करू शकता. आपण येथे ही सूचना पाहू शकता की एकदा सबमिट केल्यानंतर तुम्हाला बदल करता येणार नाही. याकरता सर्व बरोबर असेल तर हा कॅप्चा टाईप करा व सबमिट बटनावर क्लिक करा. क्लिक केल्यावर तुमचा फॉर्म सबमिट झालेला अशा प्रकारे मेसेज दिसून येईल. यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर व नाव दिसून येईल. याचा तुम्ही फोटो काढून तुमच्याकडे सेव्ह करून ठेवू शकता. अशा प्रकारे तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे. तुम्ही भरलेला अर्ज तुम्हाला पाहायचा असेल तर होम पेजवर येथे यापूर्वी केलेले अर्ज या पर्यायावर क्लिक करा. यामध्ये तुम्ही जितके अर्ज केले असतील ते सर्व अर्ज व त्याचे स्टेटस तुम्ही येथे पाहू शकता. एका लॉग इन I D वरून तुम्ही एकापेक्षा अधिक कितीही फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा लाडकी बहीणचा अर्ज तुम्ही आता घर बसल्या लॅपटॉप अथवा डेस्कटॉपवरूनही सहज भरू शकता.
माहिती महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे मित्रांच्यात शेअर करायला व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.